नवऱ्याला संसदेत परवानगी नसते.
नवऱ्यानी कॅन्टीन मध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीन मध्ये बसायचं पर्स घेऊन.
संसदेत मी जाणार की माझा नवरा?
मी आता जी मतं मागते ती मेरिटवर मागते आणि मी मतं मागते, सदानंद सुळेला मतं मागायला फिरवत नाही, गाववाडी वस्तीवर मी फिरते.
कॉपी करून पास नाही होणार.
कॉपी करके फर्स्ट नहीं आती मैं, खुद के जिम्मे पे आती हूँ.
बारामती लोकसभा मतदारसंघावरून सध्या पवार विरुद्ध पवार संघर्ष सुरू आहे. एकीकडे विद्यमान खासदार सुप्रिया सुळे, दुसरीकडे सुळेंविरोधात लढण्याची शक्यता असलेल्या अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार. त्यासाठीच अजित पवार बारामती लोकसभा मतदारसंघात सभा घेऊन मतदारसंघ पिंजून काढतायत. सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी भाषण करणाऱ्या अजित पवारांवर सुप्रिया सुळेंनी बोचरी टीका केली आहे.
माझं घर नाही चालत माझ्या खासदारकीवर, कशाला चालायला पाहिजे? आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जिथे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीन मध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीन मध्ये बसायचं पर्स घेऊन.
सुप्रिया सुळेंनी कोणाचंही नाव घेतलेलं नसलं तरीही त्यांच्या टीकेचा रोख हा सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांच्याकडेच होता.
तुम्हाला कसा पाहिजे खासदार, जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कोणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे?
आगामी लोकसभा निवडणुकीत बारामतीमधून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असाच सामना रंगणार आहे. त्यामुळेच अजित पवार हे सुनेत्रा पवारांसाठी लोकसभेच्या मैदानात उतरलेत. सुप्रिया सुळेंना पराभूत करण्याचं अप्रत्यक्ष आवाहन अजित पवार करतायत. यावरून सुप्रिया सुळेंनी अजितदादांना लक्ष्य केलंय.
तुम्ही कुठलं काम करता? घरकाम करता. जाईल का नवरा तिकडे घरकाम करायला? तो वेगळं काम करतो ना, तो लुडबुडतो का तुमच्या कामात? तुम्ही त्याच्या कामात नाही आणि त्याच्यात तसंच असलं पाहिजे. माझी पण खासदारकी माझी आहे, माझ्या नवऱ्याची काय लुडबुड करायची गरज नाही, बरोबर आहे की नाही? तुम्ही जेव्हा चपात्या लाटता सगळ्यांकडे जाता तेव्हा नवरा येतो का लुडबुड करायला?
सुनेत्रा पवारांच्या नावाची बारामतीसाठी अधिकृत घोषणा झालेली नसली तरी त्यांनी याबाबत सूचक विधान केलंय.
ते दुसरं तिसरं काही नसून दादांवरचा तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट एवढंच आहे.
मी अजून काय बोलणार? सगळेजण बारामतीचा लहान भाऊ वगैरे बरंच काही बोलतात दौंडसाठी, पण कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा.
बारामतीमध्ये आता लोकसभेचे पडघम वाजू लागलेत. मात्र सुप्रिया सुळेंनी थेट अजितदादांसह सुनेत्रा पवारांवरच हल्लाबोल केलाय.
लोकप्रतिनिधी आहे मी, कॉपी करून पास नाही होणार. नवऱ्यानी पेपर भरायचा आणि मी पास व्हायचं. अरे सुप्रिया सुले खुद करूंगी और खुद पास होंगी, खुद के मान्य. मी पार्लमेंटमध्ये जेव्हा उभी राहते तिथे मार्क देणारे भारतीय जनता पक्षाचे असतात. कॉपी करके फर्स्ट नहीं आती मैं, खुद के जिम्मे पे आती हूँ.
बारामतीमध्ये एकंदरीत नणंद विरुद्ध भावजय संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होताना दिसतोय. येणाऱ्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघात पवार घराण्यातला संघर्ष हा अटळ आहे. जावेद मुलानी, Zee 24 taas, Baramati.